नमस्कार मित्रांनो, elon musk च्या Grok AIने धुमाकूळ घातलाय. जशास तसे उत्तर देऊन Grok AI हे त्याचे परखड मत मांडताना दिसत आहे. असाच एक प्रश्न आम्ही Grok AIला विचारलाय. महाराष्ट्रातील सरकार योग्य दिशेने जात आहे का, असा प्रश्न Grok AIला विचारल्यावर Grok असं म्हणतंय की हा प्रश्न अनेक घटकांवर अवलंबून आहे आणि त्याचे उत्तर देण्यासाठी सध्याच्या परिस्थितीचा, धोरणांचा आणि लोकांच्या मतांचा विचार करावा लागेल. पुढे Grok म्हणतो की मी एक AI म्हणून तटस्थपणे उपलब्ध माहितीवर आधारित काही मुद्दे मांडू शकतो, ज्यावरून तुम्ही स्वतःचा निष्कर्ष काढू शकाल. सध्या महाराष्ट्रात महायुती सरकार BJP, Shiv Sena, eknath shinde गट आणि NCP ajit pawar गट सत्तेत आहे आणि मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis कार्यरत आहेत. सरकारने आपल्या धोरणांमध्ये विकास, शेती, पायाभूत सुविधा आणि आर्थिक सुधारणांवर भर दिल्याचे दिसते. उदाहरणार्थ 2025-26च्या अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांनी शेतीसाठी 9,710 कोटींची तरतूद, नवी मुंबईत आंतरराष्ट्रीय बाजारपेठ आणि एक तालुका एक बाजार समिती अशा योजना जाहीर केल्या आहेत. तसेच उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी गडचिरोली मायनिंग हब, नागपूर विमानतळ विकास आणि सौर ऊर्जेसारख्या प्रकल्पांवर लक्ष केंद्रित केले आहे, जे राज्याच्या आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वाचे मानले जातात. Grok AI ही माहिती देऊन एक प्रकारे विरोधकांच्या नॅरेटिव्हला Grok AIने खोटं ठरवलं आहे. पुढे Grok AI असं म्हणतं की दुसरीकडे काही टीकाकार आणि सामान्य लोकांच्या मतानुसार सरकारला अनेक आव्हानांचा सामना करावा लागत आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, पीक विमा आणि कर्जमाफीच्या आश्वासनांवर पूर्ण अंमलबजावणी न झाल्याची टीका होत आहे. एक्सवरील काही पोस्टमध्ये महिला सुरक्षा, जातीवैमनस्य आणि सामाजिक सलोख्याबाबत चिंता व्यक्त केली गेली आहे. उदाहरणार्थ, एका वापरकर्त्याने म्हटले आहे की शेतकऱ्यांना हे सरकार नागरिकच मानत नाही अशी वागणूक देत आहे. तर दुसऱ्या एका एकाने गृहमंत्रालयाच्या अपयशाचा उल्लेख केला आहे, असं Grok AIने म्हटलंय. सरकारच्या बाजूने सांगायचे तर त्यांनी पर्यावरणीय समृद्धता, रोजगाराच्या संधी आणि जिल्हा निर्देशकांनुसार उपक्रमांमध्ये प्रगतीचे दावे केले आहेत. पण यशाचे मोजमाप हे धोरणांची प्रत्यक्ष अंमलबजावणी आणि सामान्य लोकांच्या जीवनावर होणाऱ्या परिणामांवर अवलंबून आहे, असं Grok म्हणतोय. त्यामुळे महायुती सरकारच्या बाबतीत जे काही मत आले आहे त्या महायुतीच्या समर्थकांना देखील सहन होणारे नाही.
मित्रांनो, तुमच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातील सरकार योग्य दिशेने जात आहे का हे ठरवण्यासाठी तुम्ही काय महत्त्वाचे मानता आणि प्रकल्प, शेती, सुरक्षा, आणखी काही? तुमचे मत आम्हाला ऐकायला आवडेल. धन्यवाद.